सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत एका सुपरफूड विषयी, एका अशा सुपरफूड विषयी जे सुपरफूड तुम्हाला अगदी स्वस्तात उपलब्ध होतं आणि हे सुपरफूड प्रोटीन्सचा, कॅल्शियमचा, व्हिटॅमिनचा, मिनरल्सचा, फॅटी ऍसिडचा, अँटीऑक्सिडंट्सचा एक मोठा साठा आहे आणि मोठ्या प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स देणारं हे सुपरफूड म्हणजे चणे किंवा फुटाणे. चण्या फुटाण्याला आपल्याकडे फार लाईटली घेतलं जातं. चण्या फुटाण्याला अतिशय साधं अन्न समजलं जातं, परंतु हे चणे फुटाणे खूप मोठं सुपरफूड आहे, खूप मोठा न्यूट्रिशनचा सोर्स आहे आणि या चण्या फुटाण्यांचा समावेश तुम्ही आपल्या आहारात नक्कीच केला पाहिजे. तर आता आपण पाहूयात या चना फुटाण्यामधून नक्की आपल्याला काय काय मिळतं. तर हे चणे फुटाणे म्हणजे वेगळं काही नसून भाजलेले हरभरे असतात. हरभरे जेव्हा भट्टीत भाजले जातात तेव्हा त्याचं रूपांतर चण्यात होतं. हरभरे जरी पचायला जड असले, पित्तकारक असले, काहींना हरभऱ्याने अपचनाचा त्रास होत असला तरी देखील हरभरे जेव्हा भट्टीत भाजले जातात तेव्हा त्याचे गुणधर्म बदलतात आणि त्याचे गुणधर्म अधिक चांगले होतात. जेव्हा हरभरे भट्टीत भाजले जातात तेव्हा ते पचनास हलके होतात आणि असे पचनास हलके असलेले फुटाणे आपण आपल्या आहारात जर समाविष्ट केले तर अपचनाचा किंवा पित्ताचा त्रास होण्याचा कुठलाही धोका राहत नाही. कफ आणि पित्त याला दूर ठेवणारा घटक म्हणून फुटाण्याकडे पाहिलं जातं. फुटाणे एक प्रकारचे वृक्ष प्रकारचा अन्न प्रकार आहे, त्यामुळे शरीरातील ओलावा ते शोषून घेतात. म्हणजे कफ किंवा पित्त हे जे पदार्थ आहेत, जे ओलसर घटक आहेत, ते शोषून घेण्याची ताकद फुटाण्यामध्ये आहे. त्यामुळे जर कफ असेल, बरेच दिवस साठलेला कफ असेल किंवा बरेच दिवस शरीरातलं पित्त असेल तर कफ आणि पित्त दूर करण्यासाठी तुम्ही दररोज अर्धी वाटी चणे हे खाल्ले पाहिजेत. यानंतरचा चण्याचा दुसरा बेनिफिट म्हणजे चण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. जर तुम्ही व्यायाम करत असाल, जिम करत असाल, हेवी एक्सरसाइजेस करत असाल किंवा योगा जरी करत असाल तरी तुम्हाला दररोजच्या आहारात प्रोटीन्सची गरज असते. आपलं वजन जेवढं आहे तेवढ्या प्रमाणात प्रोटीन्स आपल्याला गरजेचे असतात. म्हणजे जर आपलं वजन 70 किलो असेल तर आपल्या आहारात 70 ग्रॅम प्रोटीनचा समावेश असणं आवश्यक आहे. आणि आपल्या खाण्यातून म्हणजे रोजच्या जेवणातून एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आपल्याला मिळत नाहीत, तर प्रोटीन्सचा जो आपला डेली इंटेक आहे तो वाढवण्यासाठी आपल्याला फुटाणे मदत करणार आहेत. दररोज जर तुम्ही आहारात फुटाण्याचा समावेश केला तर तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळणार आहेत. हे एक प्रकारचं स्नॅक्स फूड म्हणून ओळखलं जातं. म्हणजे दुपारी जेव्हा 4 वाजता तुम्हाला भूक लागते, चहा बरोबर काहीतरी खायचं असतं, तर चहा बरोबर खाण्यासाठी हा एक हेल्दी ऑप्शन आहे. बिस्किट, खारी, टोस्ट हे पदार्थ खाण्यापेक्षा तुम्ही अर्धी वाटी चणे खा, तुम्हाला त्यातून नक्कीच फायदा होईल. जिमला जाण्याच्या आधी खाण्यासाठी देखील हे उत्तम आहे. तसेच तुम्ही पाण्यात घालून देखील हे घेऊ शकता, त्यामुळे देखील तुम्हाला याचे फायदे मिळतील. याची पावडर करून तुम्ही पाण्यासोबत देखील मिक्स करून घेऊ शकता, दुधात मिक्स करून घेऊ शकता, याचा छान असा शेक तयार करून तुम्ही घेऊ शकता. ज्यावेळेस चणे मिक्सरला बारीक करून त्यात खजूर, दूध घातलं तर एक छान शेक तयार होतो, जो प्रोटीनचा खूप मोठा सोर्स आहे. आणि जिम नंतर, व्यायामानंतर वेगळे प्रोटीन शेक घेण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. एवढा मोठ्या प्रमाणात प्रोटीन तुम्हाला या फुटाण्याच्या शेक मधून मिळणार आहेत. यानंतर आपल्याकडे महिलांमध्ये HB कमी असण्याची समस्या, कॅल्शियम कमी असण्याची समस्या ही नेहमी असते. गरोदरपणात किंवा मेनोपॉज नंतर देखील कॅल्शियम कमी असण्याची समस्या <clears throat> महिलांना जाणवते. तुमच्याही शरीरातील कॅल्शियम कमी झालं असेल, HB कमी झालं असेल आणि त्यामुळे जर तुम्हाला थकवा वाटत असेल, अशक्तपणा वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आहारात फुटाण्यांचा समावेश नक्कीच केला पाहिजे, कारण फुटाणे HB वाढवण्यास मदत करतात आणि कॅल्शियमचं प्रमाण वाढवण्यासाठी देखील मदत करतात. फुटाण्यामध्ये सेलेनियम नावाचा एक घटक असतो जो अतिशय अनकॉमन आहे, जो सहसा कुठल्याही पदार्थामध्ये नसतो. असं सेलेनियम नावाचं एक मिनरल आहे आणि हे सेलेनियम नावाचं जे मिनरल आहे ते आपल्याला फुटाण्यामध्ये आढळतं. या मिनरलमुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे इन्फ्लमेशनचे त्रास होत नाही किंवा अनावश्यक जी पेशींची वाढ आहे शरीरात ती होत नाही. अनावश्यक पेशींची वाढ ही कॅन्सर मध्ये होते आणि असे सगळ्या प्रकारचे कॅन्सर दूर ठेवण्यास आपल्याला हा सेलेनियम नावाचा घटक मदत करत असतो आणि हे सेलेनियम आपल्याला फुटाण्यांमध्ये आढळतं. त्यामुळेच फुटाणे आपल्याला कॅन्सर पासून दूर ठेवण्यास देखील मदत करतात असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आता फुटाणे कसे प्रकारे खावेत याबद्दल थोडंसं सांगते. फुटाणे ज्यांना डायबिटीस नाही ते लोक फुटाणे गुळासोबत देखील खाऊ शकतात. गुळ फुटाणे हे एक उत्तम कॉम्बिनेशन आहे. गुळातून तुम्हाला लोह देखील मिळणार आहे आणि फुटाणे गुळासोबत खाल्ल्याने तुम्हाला फारसे कोरडे वाटणार नाही, त्यामुळे गुळ फुटाणे तुम्ही खाऊ शकता. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी मात्र फुटाणे कोरडेच खाल्ले तरी चालतील. ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनी फुटाणे खाताना सालासहित खावेत, कारण फुटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात, या सालांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर होण्यास मदत होते. तसंच अनावश्यक जे फॅट आहे ते कमी होण्यास देखील मदत होते. त्यामुळे ज्यांना वेट लॉस, फॅट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी देखील हे फुटाणे खूप फायदेशीर आहेत. फक्त ते फुटाणे त्यांनी सालासहित खावेत आणि ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांनी फुटाण्याची साल काढून फुटाणे खाल्ले तर त्यांना वेट गेनसाठी मदत होईल. यानंतर फुटाणे खाताना हल्ली बाजारात खारवलेले, मीठ टाकलेले, चाट मसाला टाकलेले, तळलेले असे फुटाणे मिळतात, परंतु या फुटाण्यांचा काही फारसा फायदा होणार नाही, कारण अनावश्यकरित्या जास्तीचं मीठ, जास्तीचे मसाले तुमच्या शरीरात जाणार आहेत आणि त्यामुळे पाहिजे तसा फायदा तुम्हाला या फुटाण्यातून मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही कच्चे फुटाणे खाल्लेलेच जास्त फायदेशीर राहतील. कुठलेही अनावश्यक घटक त्यामुळे तुमच्या शरीरात जाणार नाहीयेत. ज्याप्रमाणे एखाद्या घोड्याची शक्ती असते, घोडा ज्याप्रमाणे धावू शकतो त्याप्रमाणे तुम्ही देखील धावू शकाल. जर तुम्ही चण्याचा समावेश तुमच्या रोजच्या आहारात केला तर घोड्यामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी ताकद तुमच्याकडे येईल आणि त्यामुळे चण्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करा. फुटाण्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करा. स्नॅकिंगसाठी म्हणजे सटरफटर दुसरं काही खाण्यापेक्षा, ब्रेड टोस्ट असलं खाण्यापेक्षा हे चणे खाल्लेले तुम्हाला कायम फायदेशीर असतील. त्यामुळे चण्याचा समावेश, फुटाण्याचा समावेश तुमच्या आहारात नक्की करा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर डेली अपलोड करत असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज, आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.